नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एक किलो रेशनचे तांदूळ वापरून खिची पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तेही एकदम सोप्या पद्धतीने योग्य प्रमाणात बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एक किलो तांदूळ स्वच्छ धुवून आणि वाळवून गिरणीमधून दळून आणले आहेत. पापड बनवण्यासाठी जसं पीठ लागतं तसं बारीक दळून आणलेलं आहे. त्यानंतर एक चमचा इतके तीळ घातले आहेत. त्यासोबतच एक चमचाभर इतके जिरं घालायचं आहे. मिक्स करून झालं की जेवढं पिठाचं प्रमाण आहे तेवढंच बरोबर पाणी उकळवण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की मी इथे घरात जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने साडेतीन चमचे इतकं मीठ घातलेलं आहे. मीठ टाकताना सपाट चमचा भरून टाकायचं आहे. त्यानंतर त्याच चमच्याने दोन चमचे सपाट भरून पापडखार घातलेला आहे. मीठ आणि पापडखार घातला की ढवळून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवर पाण्याला छान खळखळून उकळी आणायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पाण्याला छान खळखळून अशी उकळी आलेली आहे. तर हेच उकळतं पाणी आपण पिठामध्ये थोडं थोडं करून घालणार आहोत. तर त्यासाठी एक मोठा असा चमचा मिक्स करण्यासाठी वापरायचा आहे. तर या पद्धतीने पापडाचं पीठ तयार केल्यामुळे पिठाच्या अजिबात गुठळ्या होत नाहीत. तर इथे जेवढं पाणी आपण गरम केलेलं होतं तेवढं सगळं पाणी याच्यामध्ये बरोबर बसलेलं आहे. त्यानंतर पिठाला एक दहा मिनिटं आपण रेस्ट देणार आहोत. दहा मिनिटानंतर झाकण काढलं की हे पीठ एका मोठ्या ताटामध्ये घ्यायचं आणि छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ जर जास्तच गरम लागत असेल तर हात थोडेसे ओले करायचे आणि मग पीठ मळायचं आहे, किंवा तुम्ही सुती कापड ओलं करून त्यामध्ये सुद्धा पीठ मळून घेऊ शकता. तर या पद्धतीने पीठ मळून झालं की एका पातेल्यामध्ये दोन ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. त्यावर चाळणी ठेवून त्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर या पद्धतीने पिठाचे गोळे करून पीठ छान वाफवून घेणार आहोत. साधारण दहा मिनिटं मीडियम हीटवर पीठ वाफवून घ्यायचं आहे. पीठ वाफवण्यासाठी तुम्ही इथे इडली पात्राचा किंवा स्टीमरचा सुद्धा वापर करू शकता. साधारण दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि त्यातले दोन गोळे आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. बाकीचे दोन गोळे आपण तसेच झाकून ठेवणार आहोत, नाहीतर पीठ थंड होतं. त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून पीठ छान मळून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही तेल वापरायचं, नाहीतर पापडाला तेलाचा वास येतो.
तर या पद्धतीने पिठाचे गोळे करून ते झाकून ठेवायचे आहे आणि त्यातला एक एक गोळा घेऊन मग पापड लाटायचा आहे. तर पापड लाटण्यासाठी इथे मी प्लास्टिक शीटचा वापर केलेला आहे. त्याला फक्त एक थेंबभरच तेल लावायचं आहे, तेही एकदाच लावायचं आहे, पुन्हा पुन्हा नाही लावायचं. तर इथे तुम्ही बघू शकता पेढ्याच्या आकाराचा गोळा घेऊन त्याला थोडंसं प्रेस करून मग पापड लाटायचा आहे. सगळ्या बाजूने एकसारखा लाटून घ्यायचा आहे, खूप जास्त पातळ आणि खूप जास्त जाडही नाही लाटायचा. तर या पद्धतीने पापड लाटून झाला की मी इथे एका सुती कापडावर प्लास्टिक शीट अंथरून त्याच्यावर आपण पापड वाळवण्यासाठी टाकणार आहोत. थोडेसे पापड वाळायला लागले की आलटीपलटी करत राहायचं आहे, नाहीतर पापडाला चिरा जातात. हे पापड फॅन खाली सुद्धा आरामात वाळले जातात. तुम्हाला हवं असेल तर याला कोवळं ऊन सुद्धा देऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता माझे सगळे पापड हे लाटून झाले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता पापड हे पूर्णपणे वाळवून तयार झालेले आहेत. एक किलो पिठापासून साधारण शंभर ते दीडशे पापड बनवून तयार होतात. तर पापड आपण तळून पाहूयात. तर त्यासाठी कडकडीत असं तेल गरम केलेलं आहे. तेल जर कडकडीत तापलेलं असेल तर हा पापड तेलामध्ये दुप्पट तिप्पट फुलून तयार होतो. इथे तुम्ही बघू शकता पापड हा मस्त असा फुलला गेलेला आहे. अशाच वाळवणाच्या रेसिपीजसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीजसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.